भव्यदिव्य असं पेडगाव फाटीला बिनजोड मैदान संपन्न झालं आणि आज चिक्याने कमबॅक केलंय. खूप दिवसाने आज मैदानात दिसलाय चिक्या. आज विनायक शेठ देशमुख यांच्या वाडग्यासोबत पळाला आणि चांगली गाडी पळाली. खूप दिवसांनी निघाला, पण पुन्हा एकदा गुलालासाठी सज्ज झालाय बघा.
मित्रांनो, सुंदर असं पेडगावचं बिनजोडचं मैदान संपन्न होतंय आणि या मैदानात पुन्हा एकदा एक जबरदस्त कमबॅक केलं म्हणावं लागेल चिकन. आणि मला वाटतं त्यांच्या दावणीच्या अजून एका बैलांना पण आज चेंडून पण गुलाल घेतलाय.
चेंडू.
कसा आनंद आहे दादा आज?
आनंद खूप आहे, कारण बऱ्याच दिवसात बैल आजारपणातून बाहेर काढला आणि गुलाल केला, त्याचा आनंद खूप आहे.
बर, कसं नियोजन आज कुणासोबत झालेलं, पायऱ्याकरी कोण होता, कसं काय?
पेरा करी आपला जितेंद्र शेठ देशमुख लिंगरे यांचा हे होता वाडग्या.
वाडग्या होतं.
हा,
बर बर. वाडग्या विषय काय सांगाल, कारण चांगला बैल पोहतोय म्हणावं लागेल.
वाडग्या तो पब्लिकचा बिनजोडचा बैल आहे, त्यामुळे चांगला पोहतो पब्लिक.
बर बर बर. आज कोण कोण आले सोबत?
आज लय टीम आली.
हा, भरपूर टीम आहे.
हा, भरपूर टीम.
बर. एक प्रकारे दोन्ही बैल ज्यावेळेस घेऊन येतात त्यावेळेस नियोजन कशा पद्धतीने करता? कारण
नाही, नियोजन ऍक्च्युली आमचं मोरगावच्या इथं होतं मैदानाचं, पावसामुळे कॅन्सल झाल्यामुळे इकडे आलो आम्ही.
बर बर
काही नियोजन झालं 10 वाजता, 10:30 वाजता बैल भरला, आता 12 वाजता मैदानात आलो.
बर बर
हा, 3 फेऱ्यात नियोजन होतं, पण ते कॅन्सल झाल्यामुळे बिनजोडला आलो.
बर. बरेच दिवसानंतर गॅप नंतर काढला मैदानामध्ये, नेमकं काय झालेलं आहे?
नाही, बैलाला तिकडे आपण गुटचा सर्जा एक नंबर केलता, थोडं पायाला लागलं होतं, पहिला होता क्लिअर, पण आपण म्हणलं आज आराम देऊ, 2-3 फेऱ्या काढलं, मग आज मैदान काढलं आणि गुलाल केला.
बर. हा हा बर.
हा,
तरी बरेच दिवसानंतर गॅप नंतर काढला, आज काय फरक वाटला पळण्यात? कारण हा
नाही, चांगला पळाला, कारण याला गॅप घरी फेऱ्या काढला त्यामुळे चांगला पळाला, काय अडचण नाही.
हा बर.
हा, सरावामध्ये होता घरी, त्यामुळे काही अडचण
पायाला लागलेलं म्हणजे काय झालेलं एक्झॅक्टली, म्हणजे त्यावेळेस पडलेला वगैरे?
नाही. फायनलला पुढे गाडी पिकअपला धडकली होती, त्या पुढे आवरायला जागा नव्हती, त्यामुळे पुढे लागलं होतं.
बर बर बर. आता या चिक्या जास्त दिवस मैदानात दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला पण बरेचसे कॉल येऊन गेले असतील समोरून.
नाही, लय कॉल येत होते, कारण क्लिअर झाला का नाही, पण आता क्लिअर झाला, आता इथून पुढे कंटिन्यू मैदानात असेल पाहिजे.
किती कॉल येऊन गेले? बर बर. आज वाडग्या आणि चिक्याची जोडी, प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया आल्या जेव्हा ही गाडी जिंकली त्यावेळेस?
हा, नाही नाही, चांगली ही गाडी आजवर पण पळाली, ही दुसरी बार आहे, दोन्ही वेळेस गुलाल घेतला.
हा बर. म्हणजे तीन पेराच्या मैदानात ही जोडी पाहिली, यापूर्वी बिनजोडलाच पाहिली.
नाही, 3 फेऱ्या नाही, बिनजोडला दोनदा. हा हा
बर बर. आज मला वाटते जोगवडीला पळणार होता बर.
हा, जो गोडीला चांगला फेरा होता, पण ते हे झालं आज काय
कोण होता पायरा ते पण सांगू टाक.
नाही, चांगला आहे ती गाडी पळाली तेव्हा एक नंबर केलाय, तसाच फेरा होता.
हा, म्हणजे मित्रांनो समजून जावं कोण पायरा होता.
बघू आता पुढच्या मैदानात. हा
जेव्हा जेव्हा गाडी पाहिली तेव्हा तेव्हा एक नंबर केलाय या गाडीने, म्हणजे टॉपचाच पायरा होता म्हणावा लागेल.
हा हा,
आज गाडी कुणी चालवली कसं काय?
आज प्रणव डाय शिंद्रे.
प्रणव.
हा, नाही, तो तिने दोनदा बैल आणलाय,
प्रणव विषयी काय सांगाल, कारण एक आगामी एक रन मशीनच म्हणावं लागेल त्या ड्रायव्हर क्षेत्रात.
रणमिशन आहे तो, रणमिशन बिनजोड, त्याने दोनदा बैल पळवलाय आणि त्याने गुलाल करून दिला, त्यामुळे त्याचा विश्वास आहे आमचा, त्याने गाडी आणली.
हा बर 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 बर.
दादा, आता नियोजन कसं असणार आहे तीन फेऱ्याचं वगैरे?
आता नियोजन मॅडमच्या मैदानाला 18 तारखेला.
18 तारखेला पळणार आहे.
हा.
बरं, पायरा कोण असेल काय?
हा. पेरा नाही झाला अजून, बघू आता आजच्या ह्याच्यावर.
बरं, आज ठरलेला तोच असेल काय दुसरा?
नाही, तो नाही, दुसरा. हा.
चेंडू विषयी काय सांगाल? मला वाटते आपण जे विरकरवाडीचे इथं मैदान झालेलं तिथं पण फायनलचा गुलाल घेतलेला.
विरकरवाडी. तिथे फायनल घेतला आणि तिथनी कंटिन्यू गुलालात आहे. त्या दिवशी आपल्या ह्याला पण काझडला पण चांगल्या टॉपच्या गाड्या मारल्या सेमीला, फायनलला थोडी हे झालं, लॉबी झाली, चांगला तो पोहतो, दोन्ही खांदी कडे पोहतो.
हा हा चांगला पोत.
आता पण त्यांनी चांगली गाडी केली. हा.
एक चिक्याकडे पाहिल्यावर एकदम समाधान वाटतं ज्यावेळेस गुलालात असतो त्यावेळेस.
चिक्केकडे पाहिल्या, कारण चिक्याने आपलं खूप नाव केलं, त्यामुळे चिक्केकडे पाहिल्यावर अभिमान वाटतो, आपल्याला खूप लोक ओळखतात.
बरोबर. असं या ज्यावेळेस गॅपवर वरती वगैरे बैल असतो त्यावेळेस 20 ते 25 दिवस झाले तो गॅपवरती होतो, पायाला लागलेला, त्यावेळेस कुठे अडचणी वगैरे पायऱ्याच्या वगैरे, म्हणजे जेव्हा कमबॅक, आता कमबॅकच मैदान होतं.
हा. नाही, पेरायला काय अडचण येत नाही, कारण तेव्हा येतात, पण आम्ही आजवर फेरे बिरे काढली होती, त्यामुळे काय अडचण नाही आली.
बर
आणि फेऱ्या कंटिन्यू तो घरी ह्याच्या होता सराव, त्यामुळे काय अडचण नाही आली, फेरा लगेच जात.
बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला नक्कीच. आता 18 तारखेचं मैदान आपल्याला गाजवताना दिसेल.
हा, जात होती 100%.
आज टीम पण भरपूर जण आले, टीम मेंबर्स आहेत त्यांचे सगळे, टीम कंटिन्यू असते.
नाही, टीम दोन्ही बैल आहेत, त्यामुळे टीम काय कंटिन्यू असते.
अमरदादा आले का?
आलेत पुढे आहेत ती.
बर बर, चाल. दादा, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती येऊन जोडी म्हणजे बकासूर आणि चिक्या केव्हा पाहताना दिसेल?
आणि आता बघू पुढच्या 1-2 मैदान पळतील गाडी. हा हा, 100%.
100% म्हणजे बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे.
आणि जेव्हा बकासूर दुखापत झाला तेव्हा चिक्यावर पळून जेव्हा एक नंबर केलता बकासूर चिक्या, ती गाडी पळेल तेव्हा पण एकच नंबर केला.
हा, ते शुभेच्छा राहतील तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद, धन्यवाद.